बरं, सगळ्यांची आता जवळजवळ चाळीशी आली, चाळीशीच्या नंतर जॉब मिळतो कुठं?
पगार नाही, पाणी नाही, आमची पगार एवढी करावी. दुसरी विनंती आहे की बाकी काय नाही.
आज करतो पगार, उद्या करतो पगार, याच्यावरती आश्वासनच आहेत फक्त.
आता आठ नऊ महिने झाले पगार नाहीच आहे म्हणल्यानंतर ना हातपाय मारायला लागतात ते आज कुटुंबासाठी.
नमस्कार, तर सध्या आपण आलो आहोत नवले हॉस्पिटलला. आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथं आंदोलन पुकारण्यात आले, कारण की ह्या सर्व कर्मचाऱ्यांचे वेळेवर पगार झाले नाहीत. आपल्याला असं कळण्यात येते की आठ ते नऊ महिने झाले ह्या लोकांना पगार दिला गेला नाहीये. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते. दादा, नेमका काय विषय?
हा विषय असा आहे की नवले हॉस्पिटलचे जे कर्मचारी आहेत हे एकजुटीने विश्वासाने या हॉस्पिटलच्या ट्रस्टवर ट्रस्ट ठेवून काम करतात ते, पण यांना जो मिळणारा जो पगार आहे कष्टाचा, घामाचा, रक्ताचा, रक्त आटवून पाणी करतात, झिजवतात ते, याचा यांना मोबदला होत देते देखील नाहीये. त्यांना E S I P F आता विचारलं, यांना ई एस I देखील नाहीये, पी एफ पण नाहीये. तर याचा काय विषय, तर त्यांना ते सांगितलं आम्ही की निश्चितपणे आम्ही धर्मोदयाला जाऊन याची सखोल चौकशी करू की या संस्थेला अं, राज्य शासनाकडे, केंद्राकडे जर काही मुबलक जे पैसे येत असतील किंवा काही या गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीमा असतात त्या ठिकाणी आपण अं, महात्मा फुले वगैरे या करतात, त्याचे देखील जर पैसे देखील येत असतील तर यांचा पगार करण्यासाठी काही हे नाही. असंच यांच्या संस्था या शैक्षणिक पण आहेत, तर त्या शैक्षणिक संस्थेतून पण देखील लहान मुलांचे ऍडमिशन आहेत, प्री प्रायमरी, प्रायमरी, त्याच्यानंतर कॉलेज, मोठमोठे डेंटल हॉस्पिटल आहेत, तर याचे पण जे पैसा येतो ते अशाच पद्धतीने आता जसं ह्या कर्मचाऱ्यांना अं, पैसे जो पगार मिळत नाही असंच सगळेच अं, जे ऍडमिशन करणार आहेत ते पण ह्यांना असेच थकावतात का? हा सगळ्यात पहिला माझा प- प्रथम प्रश्न आहे की बाबा तुमच्याकडे जो व्यक्ती आता समजा मी एक डेंटलसाठी किंवा एमबीबीएस साठी मी आलोय तर मला पैसे द्यायचेच आहेत की माझी फी आहे एक कोटी रुपये, पन्नास लाख रुपये, एक्स वाय झेड, तर मी तुम्ही मला फक्त शिकवा, मी तुम्हाला नंतर पैसे देतो, माझ्याकडे पैसे नाहीत. अशा जर गोष्टी होत असेल तर यांचे पगार अडकले तर मी मान्य करतो. मुळात यांचे पगार मिळतात, यांना पैसे मिळतात ह्याचे ऍडमिशनचे, मग यांचे पगार द्यायला काय प्रॉब्लेम? आणि अशाच काही गोष्टी आतल्या आहेत की
मधल्या मध्ये पैसे कुठे जातात असा तुम्हाला संशय आहे?
निश्चितपणे असंच आता दोन महिन्यापूर्वी मनोज भगत नावाचा एक अं, कर्वेनगरच्या संस्थेतला व्यक्ती आहे सिंहगडच्या, तर त्यांनी फाशी घेतली. आम्ही त्याच्या घरापर्यंत गेलो, पण त्याला काहीतरी बारा तेरा चौदा लाख रुपये देऊन त्याचं तोंड, त्यांच्या घरात त्यांची तोंड गप्प केली, कारण की त्याचा त्याचा जो हक्काचा पगार होता E S I P F increment सगळे तेच भेटेल आहे त्याला, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. पण अशा सगळ्यांना जर तुम्ही मनोज भगत जर करत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे.
आम्हाला म्हणायचं आहे की आमचा पगार दर महिन्याच्या महिन्याला व्हावं, एवढं रखडायला ना नाही हवं. आणि आम्हाला आहे ना मेली मेडिक्लेम हा दिलाच पाहिजे. निदान एम पी पंधरा वर्ष झाले.
तुम्ही किती वर्ष झाले इथे आहात? तरी पण तुमचा पगार नीट नाही होत, इतके वर्ष सेवा करून सुद्धा.
नाही होत. हो.
आणि किती जणांचं थकबाकी, म्हणजे एवढे सगळे जे बसले सगळ्यांचं, सर्वांचं, मोठ्या डॉक्टरांचं पण असंच करतात का?
मग सर्व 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 स्टॉपचा डॉक्टर डॉक्टर सोडून सर्व टर्मचा.
पगार
डॉक्टरांचे पेमेंट झालेले, डॉक्टरांचे पेमेंट झालेले,
दोनच महिन्याचे राहिले.
अच्छा,
डॉक्टरांचे झाले तर आमचेच नाही झालेले. आणि या गोष्टीला आम्ही सगळेजण हे करतो की आम्हाला तिच्यात ती एबीसीडी ने पगार करतात, मग दो- दोन दोन महिने, तीन तीन महिने ते एबीसीडी ने पेमेंट होतो, त्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम येतो,
आम्हाला एस आर नाही काही नाही.
मग तुम्ही ह्या गोष्टीवरती हॉस्पिटलचं म्हणणं काय नेमकं?
खूप म्हणजे खूप.
तुम्ही विचारायला गेल्यावरती काय म्हणतात ते?
काय नाही, आम्ही करतो करतो प्रयत्न चालू आहे, पेमेंट
आम्हाला म्हणतात की तुम्हाला तुम्ही जर
आश्वासनं मिळतात आम्हाला,
करणारच आम्ही, तुमचे पेमेंट ठेवणार नाही हेच सांगतो आम्हाला.
तुम्ही जर
आश्वासनावरच असतो आम्ही. आज करतो पगार, उद्या करतो पगार, ह्याच्यावरती आश्वासनच आहेत फक्त. पगार तर काय वेळेवर होत नाही. डॉक्टरांचे पगार केलेत, आमचे काय केले नाही.
डॉक्टरांचे पाच महिने दोनच महिन्याचे राहिले.
दोन महिन्याचे बॅलन्स ठेवले, बाकी सगळे डॉक्टरांचे पगार केलेले आहेत.
तुम्ही जर उभं राहिला तर तुम्हाला बेसिक पगार करतो,
आणि आता आम्हाला असं सांगितलंय की तुमचे शनिवारपर्यंत पगार करतो, पण आता हे आश्वासन किती सहन करायचे आम्ही? आम्ही भाड्याने राहतो, आम्हाला घर मालक आम्हाला राहून देत नाही, ते तरी किती दिवस गप्पा बसणार? यायला जायला आम्हाला पैसे नसतात. कोण कात्रजवर येतो, कोण आळंदीवर येतो, कोण कुठून येतं, कसं येणार आम्ही? हा तर विचार करायला पाहिजे ना.
ॲडव्हान्स मागायला गेलं तर आम्ही काही का- घरामध्ये काही कार्यक्रम असला, काही असलं तर आम्ही ॲडव्हान्स मागायला गेलं तर ते म्हणतात तुमच्या मुलाचं लग्न होतं माझ्या, तर दहा हजार रुपये घेतले आणि प्रत्येकाला गप्प केलंय.
हा
हा दहा हजारामध्ये लग्न होतंय का?
आणि आम्हाला विचारून
मग
तुम्ही मगाशी म्हणत होता धमकी देतात, काय विषय हा, म्हणजे काय म्हणतात?
लग्न ठरवलं का?
धमकी नाही, म्हणजे तुम्ही जर इथं स्थायिक केलं तर तुम्हाला बेसिक पगारावर हे करतील असं सांगण्यात आलंय, अडवून ठेवलं.
अडवून ठेवतात
आठ महिने झालं पगार करीत नाही तर काय नाही, तर किती दिवस झालं, कशी हाल चालली आहे, पसारा बाहेर काढायला भाडे करायला, लोक कसे भाड्याच्या घरात आहेत,
काय तर कमावून काढून टाकलं असं डायरेक्ट धमकी देतात. अरे
म्हणजे
दोन दोन
काढूनच टाकतात.
मागित मागितलं तर काढून टाकेल असे म्हणतात.
हा, काढूनच टाकतात.
तुम्ही सोय
मग आता आठ आठ महिने तुमचे पगार झालेले नाहीयेत.
तुम्ही तुमची बाहेर सोय करा, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. तुम्ही सांगा सर, आमच्या आठ आठ नऊ नऊ महिन्याचे पगार थकलेले आहेत, एवढे पगार सोडून जाणार कुठं? बरं सगळ्यांची आता जवळजवळ चाळीशी आली, चाळीशीच्या नंतर जॉब मिळतो कुठं? कुठं जाणार आम्ही या जॉब या वयामध्ये जॉब शोधायला जाणार कुठं?
तुम्ही किती वर्षापासून आहात
आम्ही दोन हजार सात पासून आहे.
तरी सुद्धा?
हो, मग आता तुम्ही सांगा आम्ही कसं काय घर भागवणार? या परिस्थितीला आम्ही कुठं जाणार? जाण्यासारखी परिस्थिती असती तर. आणि असं पण नाही की सगळे गोष्ट आहेत, सगळेजण धुणं भांड्याची कामं करतात. मामा लोक आमचे सगळेजण संध्याकाळी ओला उबेरवर जातात, कोण क्लिनिकला जातात, कोण साफसफाईचे कामं जातात, कोण मामा शिफ्टिंग करतात. असं नाहीये की बसूनच आहे, कोण रिक्षा चालवतात, सगळेजण बाहेर काम करतात. ते आता आठ नऊ महिने झाले पगार नाहीच आहे म्हणल्यानंतर ना हातपाय मारायला लागतात ते आज कुटुंबासाठी. असं कुणी बसून नाहीये, सगळेजण बाहेर काम करतात ते. पण आता घर मालक आणि हे ते काय करणार?
आमचे आता पाचशे स्टाफ आहे सर, आणि सगळे असे नसरापूर आळंदीवरनं लहान लेकरं सोडून येतात. मग कशासाठी येतात? पोटासाठी येतात. आणि त्यांचे नवरे पण असे प्रायव्हेटच काम करतात, तर एकाच्या पगारात होत नाहीये. मुलांचं शिक्षण थांबले, घर भाडं थांबले, कुणी घरं घेतलेली आहे त्यांचे हप्ते राहिलेले आहे. मग बँकेचे लोक येऊन त्रास देतात. हे सगळा प्रकार चालू आहे ते. आणि आम्ही म्हटलं ना आम्हाला पगार करा, तर म्हणतात सोडून जा. आज आम्हाला अठरा वर्ष झाली, आम्ही कसं जाणार सोडून? आमचं रि- हो, आता आम्ही आमचं वय रिटायरमेंटला आलंय, आम्ही जा बाहेर जाऊन काय करणार बरं?
अठरा वर्षां
एवढ्या वर्ष देणारच नाही आम्हाला कोणी जॉब.
दुसरीकडे तुम्हाला जॉब पण मिळणार नाही आता यार.
आमचं वय झालंय, आमचे आम्ही अठरा वर्ष घासल्यात इथं. सुरुवाती नवीन हॉस्पिटल असल्यापासून आम्ही इथं काम केलेलं आहे इथं. मग आम्ही कसं जाणार सोडून? आम्ही नाही जाऊ शकत.
आमच्यावर काय आम- वेळ आली, आजारी वगैरे पडलं तर काही सुविधा नाही आम्हाला. जेवढे तू बाहेरच्या लोकांना पैसे लागतात तेवढेच आम्हाला लागतात.
ऍडमिट केलं की त्याने आमच्या पेमेंट मध्ये पैसे कट करतात सगळे. हा, आमच्या पेमेंटचे पैसे कट करतात.
मग पीएफ ची वगैरे काय सोय?
आम्हाला कसली सोय नाही आहे. पीएफ बी बंद केले, बंद केले, पीएफ बंद केलेलं आहे.
बंद केलं.
या डिसेंबरला गेल्या मला स्ट्रोक बसला होता. त्या टायमाला माझ्या मुलांनी मला पाठ इथं आणलं. इथं आणलं तर पहिल्यांदा सांगितलं दहा हजार रुपये डिपॉझिट भरा. दहा हजार रुपये माझ्या मुलांनी डिपॉझिट भरले, पेमेंट नाही काय नाही. तिथून पुढे माझ्यावर ट्रीटमेंट चालू झाली. मला आयसीयूला ठेवलं, एक दिवस आयसीयूला ठेवलं मला. तिथून मला आयसीयूतनं बाहेर काढलं. सगळे ट्रीटमेंट म्हणजे आम्ही आमचीच केली, आम्हाला थोडं सुद्धा फ्रीमध्ये नाहीये.
आता सात आठ महिने तुम्ही म्हणता पगार झाले नाही, तुम्ही घर कसं भागवताय मग?
मग हेच की ह्याच्याकडनं उसने घ्या, त्याच्याकडनं उसने घ्या. आता लोक उसनं द्यायला पण नको म्हणायला लागले की तुम्ही कसं देणार, कोणत्या बेसवर आम्हाला आमचे पैसे परत करणार.
दीड दीड लाख आणि दोन दोन लाख रुपये खर्च झाले लोकांचं, काढता खाता ते करता, दागिने मोडले तर, हा सिलेंडर गेले तर पसारे बाहेर काढलेत आमचे.
हा, दागिने मोडलेत सर आम्ही, दागिने आमचे स्वतःचे दागिने मोडलेत आम्ही.
हा आज लोक भाडं देणार तर रूम खाली करायला सांगितलं.
म्हणजे तुम्ही इथे बघू शकताय पगार न झाल्यामुळे या माऊलीने आपले दागिने विकलेत त्या म्हणतात अशा. अजून काय म्हणाल या गोष्टीबद्दल, काय चालू आहे नेमकं अजून?
काय नाही आम- अजून काय लय एवढी परिस्थिती चालली, काय सांगायचं आणि काय नाही. पगार नाही, पाणी नाही. आमची पगार एवढी करावी, दुसरी विनंती आहे की बाकी काय नाही.
पण जेव्हा तुम्ही त्या क- प्रशा इथलं जे प्रशासन जे आहे, इथे जे प्रशासन जे आहे त्यांना तुम्ही बोलायला जाता ते हुड- हुडकरून लावतात का?
पंधरा वर्ष झालं कामाला. हा ते हा असं देते तर पाच हजार दहा हजार देते असं जावं म्हणते.
फक्त आश्वासन देतात सर आम्हाला, ह्याच्या व्यतिरिक्त काही पगार मिळत नाहीये.
किती बी गरज असली गरज कधी वीस हजार
डॉक्टरांचे पगार तुम्ही एकट्टा पगार केलेले आहेत, फक्त दोन पगार बॅलन्स ठेवलेले आहेत. हा,
आणि एक पगार करते तर ईबीसीडी वर काढते तर एक पगार अं, त्याने महिना भरायला घाला म्हणते.
एबीसीडी वरती तो महिन्यावर जातो, मग पुढचा परत
कसं घालायचं तुम्ही सर? एक महिना, एक महिन्याची पगार किती दिवस घालायचा आम्ही? हा सांगा तुम्ही. चार लेकरं खायचे तर खायचं प्यायचं, भाडं काय द्यायचं, काय करायचं? हा एवढी परिस्थिती चालली आमची, तरी त्यांनी आमच्याकडे बघायला गेले तर काहीच वाटत नाही त्यांना.
त्यांना काहीच वाटत नाही,
आणि काय बोलायला गेले करू वाटलं करा, नाही तर कामं सोडून द्या. ही पद्धत आहे का बोलण्याची?
असं उर्मटपणाचं उत्तर देतात,
असे बोलते ते, उत्तर देतात असे, नाहीतर गेटाच्या बाहेर व्हा असे बोलते.
असे बोलतात.
आमची मीडिया ही लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. आमची प्रामाणिक इच्छा आहे की आमचा जो हा कळकळ चाललेली आहे, जे लोकांच्या आज पोटावरती आलेला विषय आहे. घरात रेशन नसल तर पोरं दुसऱ्याच्या दारात पाठवायची का? घरातला पसारा बाहेर काढायचा का? आपण करतो मुलाबाळांसाठी करतो. आज उद्या जर शाळेत गेलं तर लोक शाळेतील शिक्षण मुलांना घरी बसवते, त्यांना परीक्षेला बसू देत नाही. तर मग आमच्या पुढं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलाय की मुलांना शाळा शिकवायची का नाही शिकवायची, मग आम्ही काम करायचं का नाही करायचं. तर आमची एक इच्छा आहे की हा जो मुद्दा आहे तर पालकमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्यापर्यंत हा पोहोचवावा. मीडिया लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे.
या प्र- हॉस्पिटलचं जे प्रशासन आहे, जेव्हा तुम्ही हा मुद्दा त्यांच्यापर्यंत घेऊन गेलात तेव्हा त्यांनी कुठल्या प्रकारे उत्तर दिलं, किंवा म्हणजे असं म्हणतात का ते की आमच्याकडे पैसे नाही, असं काय म्हणतायत?
हा. असं काही नाही, करतो म्हणतात, थोड्या दिवसात करतो, हे करतो ते करतो, पण होत नाही. हे मला कमीत कमी आज या संस्थेमध्ये कार्यरत असताना तेरा वर्ष झाले.
पण दादा, मी आता बघितलंय सगळं करताना ठराविक लोकच बोलतात, ठराविक लोक बोलत नाहीत, म्हणजे काय भीती आहे का कसली?
मग कामाच्या भीतीपोटी कोणाला पण कोणाचं काम पडलेलं आहे. आज जर काम सोडायचं म्हणलं तर आमचा आठ आठ नऊ नऊ महिन्याचा पगार बॅलन्स आहे. उद्या कामावून काढलं तर नऊ महिने गेले,
पण तो पगार तर भेटेलच ना तुम्हाला?
नाही भेटणार. काम गेलं मग काम भेटतच नाही.
असे म्हणतात ते.
अशी कितीतर उदाहरणं आहेत. काम सोडल्यानंतर न पगार भेटत नाही. पगार जर घ्यायचा तर जसं त्यांच्या इच्छेप्रमाणे पगार घ्यायचा, काम करायचं त्यांच्या इच्छेप्रमाणे करायचं.
तर आत्ता आपण इथं बघितलं की इथले जी लोक आहेत त्यांचा कसा कशा प्रकारे आक्रोश चालू आहे. काही लोकांनी त्यांचे सोनं गहाण ठेवले, सोनं मोडलंय, लोकांना त्यांचं घर भागवणं मुश्किल होत चाललं, तरी देखील नवले हॉस्पिटल ह्या गोष्टीची दखल गांभीर्याने घेत नाहीये. आता पुढे हे ही गोष्ट कुठला वळण घेईल ते आपण बघूच. तोपर्यंत News Dotz साठी मी अंशु काशीद.